गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
सर, काय सांगाल, आज आपण जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे आपल्याकडनं?
जिल्हा उद्योग केंद्रामार्फत मुख्यमंत्री अर्थसहाय्य योजना, प्रधानमंत्री अर्थसहाय्य योजना आणि विविध असे शासकीय योजनांची प्रकरणं बेरोजगार तरुण तिथे अर्ज करतात, त्या प्रकरणावर सबसिडीच्या मंजुरी करतात, ती प्रकरण जिल्हा उद्योग केंद्र बँकेकडे पाठवतं. आत्ता नगरपालिकेच्या निवडणुका लागल्यामुळे आचारसंहिता आहे आणि आचारसंहिता असल्यामुळे जिल्हा उद्योग केंद्राकडून बँकेला प्रकरणं पाठवणं बंद करण्यात आलेलं आहे. हरकत नाही, मात्र आत्ता नगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर निवडणूक आयोगाने असं जाहीर केलेलं आहे की जिल्हा परिषदेच्या निवडणुका होतील डिसेंबरमध्ये, जानेवारीमध्ये महापालिकेच्या निवडणुका होतील. या तिन्ही निवडणुका जर का असतील तर तीन महिने आचारसंहिता असेल, मग तीन महिने हे बेरोजगार तरुणांची कर्ज प्रकरणं सगळी थांबवली जातील. तर आम्ही अशी मागणी केलेली आहे की या हे कर्ज प्रकरणं आहेत, हे काही अनुदान वगैरे तातडीने मिळत नाही. बँकेमध्ये हे प्रकरण जातं, बँकेमध्ये त्याची पात्रता तपासली जाते, आर्थिक पात्रता, ज्याला आपण सिबिल रिपोर्ट म्हणतो, आणि त्याच्यानंतर कर्ज पास होतो, त्यालाही एक दीड दोन महिना लागतो. तीन महिने आचारसंहितेमुळे हे सगळी प्रकरणं थांबले जातील. मग जिल्ह्यातील बेरोजगार तरुणांना काहीही त्यांना पुढे काही व्यवसाय करायचा असेल तर ते थांबतं. वर्षामध्ये एक विशिष्ट उद्दिष्ट जिल्हा उद्योग केंद्राला या प्रकरणांचं दिलेलं असतं. फक्त मुख्यमंत्री अर्थसहाय्य योजनेचा आपण विचार केला असो तर अठराशे प्रकरणांचं उद्दिष्ट या दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसमध्ये आहे. एकतीस मार्चपर्यंत अठराशे प्रकरणं करायची आहेत. आत्तापर्यंत सातशे ते आठशे प्रकरणं झाली. तीन महिने आणखी आचारसंहिता असली तर पुढचे एक दीड महिन्यामध्ये एवढे प्रकरणं होतील का? म्हणून या प्रकरणामध्ये आचारसंहितेचा निकष न लावता एक विशिष्ट परवानगी देऊन ही कर्ज प्रकरणे जिल्हा उद्योग केंद्राने बँकांना पाठवणे अशी मागणी आम्ही जिल्हाधिकारी महोदय यांना केलेली आहे.
सर, काय सांगितलं जिल्हाधिकारी याच्यावरती काय?
याबाबत जिल्हा उद्योग केंद्राशी संपर्क साधून याच्यावर काय मार्ग काढता येईल असं जिल्हाधिकारी महोदयांनी आम्हाला सांगितलेलं आहे. आशा करूया होईल काही चांगलं.